तुम्हाला आर्थिक चणचण सतत जाणवते का? तुम्ही आजारी असता का? तुमच्या घरात सतत कोणीतरी आजारी असतं का? तुम्हाला अकाली मृत्यूचं भय सतत वाटतं का? कुठली तरी अनामिक भीती मनाला ग्रासून टाकते का? या आणि अशासारख्या अनेक समस्या आहेत ज्यावर तुम्ही श्रावणामध्ये उपाय करू शकता. एकच उपाय करायचा आहे आणि या सगळ्या समस्यातनं मुक्ती मिळवायची. काय आहे तो उपाय? चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मित्रांनो, श्रावणात रोज एका मंत्राचा जप केल्याने अनेक फायदे होतात. फक्त त्या मंत्राचा जप करण्याचे नियम सुद्धा आपल्याला माहीत असायला हवेत. कोणता आहे तो मंत्र? अर्थात भगवान शिवशंकरांचा महामृत्युंजय मंत्र. शिवपुराणात असं सांगितलंय की श्रावण महिन्यात महामृत्युंजय मंत्राचा जप केल्याने अनेक फायदे होतात. असं मानलं जातं की श्रावण महिना भगवान शिवशंकरांना सर्वात प्रिय आहे आणि या महिन्यातच महामृत्युंजय मंत्राचा जप केल्याने भगवान शिवशंकर लवकर प्रसन्न होतात, आपल्या मनोकामना पूर्ण करतात. पण मंडळी, एक गोष्ट लक्षात ठेवा, महामृत्युंजय मंत्र जपण्याचे जसे फायदे आहेत तसेच त्याचे काही नियमही आहेत. त्या नियमांचं पालन करूनच तो मंत्र म्हटला गेला पाहिजे, तरच तो तितका प्रभाव दाखवून जातो. सगळ्यात आधी बघूया महामृत्युंजय मंत्र कोणता आहे. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्योर्मोक्षी यमामृतात. हा आहे महामृत्युंजय मंत्र. गंभीर आजार बरा करण्यासाठी महामृत्युंजय मंत्र फार प्रभावी ठरतो. जर तुमच्या घरात कोणी आजारी असेल आणि त्याला किंवा तुम्हाला सतत मृत्यूची भीती वाटत असेल तर तुम्ही घरात महामृत्युंजय मंत्राचा जप करू शकता. जर तुम्ही स्वतः करू शकत नसाल तर तुम्ही या मंत्राचा जप करण्यासाठी सिद्ध ब्राह्मण किंवा पुजारी यांच्याकडून तो करून घेऊ शकता. असं मानलं जातं की या मंत्रात इतकी शक्ती आहे की तो सर्वात गंभीर आजारही बरा करतो आणि मृत्यूच्या दाढेतून रुग्णाला बाहेर काढतो. शिवपुराणात असंही सांगितलंय की महामृत्युंजय मंत्रामध्ये अकाली मृत्यू टाळण्याची क्षमता आहे. म्हणजे कमी वयात येणारे मृत्यू टाळण्याची क्षमता किंवा अचानक येणारे मृत्यू टाळण्याची क्षमता महामृत्युंजय मंत्रामध्ये आहे. जर एखाद्याच्या हाताच्या रेषांमध्ये किंवा कुंडलीमध्ये अकाली मृत्यूची शक्यता असेल, म्हणजेच वयाच्या आधीच ती व्यक्ती मृत्युमुखी पडणार आहे असा काही योग असेल, तर त्या व्यक्तीने रोज महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. हा मंत्र तुमचे रक्षण करेल. जर एखाद्याच्या कुंडलीत गंभीर आजार असेल किंवा अपघातामुळे मृत्यू होण्याची शक्यता असेल तर महामृत्युंजय मंत्राचा जप करून त्यावर विजय मिळवता येऊ शकतो. त्याचबरोबर जर तुम्हाला सतत एक अनामिक भीती वाटत असेल, माहीत नाही का अस्वस्थता वाटत असेल, अप्रिय घटना घडण्याची भीती वाटत असेल तर महामृत्युंजय मंत्र तुमच्यासाठी उपयुक्त ठरेल. भविष्य पुराणात सांगण्यात आलं आहे की रात्री झोपताना तुम्हाला कोणत्याही प्रकारची भीती वाटत असेल तर रोज किमान 108 वेळा महामृत्युंजय मंत्राचा जप करावा.
तुमच्या घरातील लहान मुलांनाही महामृत्युंजय मंत्राचं स्मरण करून द्यावं आणि रोज स्नान केल्यानंतर या मंत्राचा जप करायला सांगावा. त्यामुळे तुमच्यावर येणारं सगळं संकट दूर होईल. आता महामृत्युंजय मंत्र फक्त आजारातनंच बरा करतो का किंवा मृत्यूपासून वाचवतो का? तर नाही. महामृत्युंजय मंत्र हा तुम्हाला आर्थिक चणचणीतून सुद्धा बाहेर काढतो. श्रावण महिन्यात महामृत्युंजय मंत्राचा जप करणं तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकतं. असं केल्याने तुम्हाला व्यवसायात फायदा होतो, नोकरीमध्ये रखडलेली कामं होतात, प्रगती होते. याचा जप केल्याने तुम्ही तुमचं जुनं कर्जही फेडू शकता. थांबलेले अडकलेले पैसे सुद्धा मिळतात. शिवलिंगाजवळ बसून या मंत्राचा जप केल्याने त्वरित लाभ बघायला मिळतो. आता महामृत्युंजय मंत्र जपाचे नियम जाणून घेऊया. जमिनीवर बसून कधीही महामृत्युंजय मंत्राचा जप करू नये. नेहमी आसन वापरावं. कुशाचं आसन वापरणं उत्तम मानलं जातं. या मंत्राचा जप करण्यासाठी घरात किंवा मंदिरात एक जागा निश्चित करा आणि त्याच ठिकाणी बसून रोज या मंत्राचा जप करा. नेहमी पूर्व दिशेला तोंड करूनच या मंत्राचा जप करावा. मंत्र जपताना मन एकाग्र ठेवा. जोपर्यंत तुम्ही या मंत्राचा जप करत आहात तोपर्यंत कांदा, लसूण, मांसाहार, मदिरा हे चुकूनही खाऊ नका, पिऊ नका. महामृत्युंजय मंत्राचा जप करताना लक्षात ठेवा की त्याचा उच्चार नीट केला पाहिजे. या मंत्राच्या जपाची संख्या रोज वाढवा, कमी करू नका. या मंत्राचा जप करताना नेहमी धूप दीप लावून करावा. या मंत्राचा जप करण्यासाठी नेहमी रुद्राक्षाचीच माळ वापरावी. या काही नियमांचं पालन तुम्ही केलं आणि महामृत्युंजय मंत्राचा जप केलात तर भगवान शिवशंकरांच्या कृपेचा अनुभव तुम्हाला नक्कीच येईल. आता जर तुमच्यापैकी काही जणांची अशी समस्या असेल की महामृत्युंजय मंत्र कसा म्हणायचा किंवा त्याचे उच्चार स्पष्ट करायचे तर ते कसे करायचे हे आम्हाला माहिती नाही, तर आता महामृत्युंजय मंत्र मी म्हणून दाखवते. एकदा ऐका, दोनदा ऐका, तीनदा ऐका. ऐकून ऐकून तुम्हाला त्याचे उच्चार माहिती होतील आणि मग तुम्ही म्हणायची प्रॅक्टिस करा. त्यानंतर चांगल्या प्रकारे म्हणता यायला लागल्यानंतर तुम्ही या मंत्राचा जप करू शकता. ऐका महामृत्युंजय मंत्र. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्योर्मोक्षी यमामृतात्. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्योर्मोक्षी यमामृतात्. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्योर्मोक्षी यमामृतात्.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.